या दोन्ही चिमुरड्याचा स्वतःच्याच आईने प्रियकराच्या प्रेमासाठी खून केला. दोन्हीही गोंडस मुलं आईला प्रियकराच्या प्रेमासाठी नकोसी झाले होते. महाराष्ट्रामध्ये ही घटना नेमकं कुठे घडली आणि आईने आपल्या दोन मुलांना का मारले, चला हेच पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. संगमनेर तालुक्यातील हिरगाव पावसा या गावातील ही घटना. रितेश पावशे वयवर्षे 12 आणि सारंगधर पावशे वयवर्षे 8 असे या दोन्ही सख्या भावाचे नावं. हे दोन्ही मुलं आई कविता पावसे यांच्याबरोबर राहत होते. वर्षभरा अगोदरच मुलांच्या वडिलांचे निधन झाले होते. त्यामुळे दोन्ही चिमुरड्याचा सांभाळ आई कविता करत होती. परंतु 2 महिन्यापूर्वी हे दोघंही लहान मुलं घराच्या जवळ असलेल्या शेततळ्यामध्ये मृत अवस्थेमध्ये आढळले होते. तेथील गावकऱ्यांनी याच्यावरती संशय व्यक्त केला होता, परंतु पोलिसांकडे कोणताही पुरावा नसल्यामुळे त्यांना पुढील तपास करता आला नाही. परंतु 2 महिन्यानंतर गावातील एक साक्षीदाराने हा अपघात नसून स्वतःच्याच आईने लहान मुलांचा खून केला अशी कबुली दिली. जेव्हा पोलिसांनी कविता पावसे यांना ताब्यात घेतले तेव्हा सर्व प्रकरण उघडीस आले. कविता पावसे आणि सचिन गाडे या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते, परंतु हे दोन्ही मुलं प्रेमामध्ये अडथळा येत होते. त्यामुळे कविताने प्रिय